तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी काय केलं?
रोज रात्री 4 वाजेपर्यंत मोबाईल बघत बसतो, कारण घरात चोरी व्हायला नको म्हणून.
आणि तुम्ही?
जमीन सगळी विकून टाकली, कारण आत्याचे आणि पप्पाचे भांडणं होऊ नये म्हणून.
सर, तुमची कोणी प्रियसी होती का? तुम्ही कुठल्या रिलेशनशिपमध्ये होता का?
रिलेशनशिपची तर लांबची गोष्ट आहे.
आम्हाला कधी स्कॉलरशिप पण नाही भेटली.
तर सर, तुम्ही तुमच्या खास मित्रासाठी काय केलं?
याचा फोन चोरी करून विकला, कारण याचा अभ्यासाकडे लक्ष जावं म्हणून.
आणि तुम्ही?
कधी खास मित्राच्या प्रगतीवर जळलो नाही, कारण खास मित्रांनी कधी प्रगतीच केली नाही.
तर सर, तुमच्या या खास मित्राची एखादी खासियत मला सांगाल?
माझ्या मित्राची खासियत म्हणजे ह्यो बिझनेस माइंडेड आहे, बिझनेस माइंडेड. त्याचं शाळेजवळ पंचरचं दुकान होतं आणि ह्यो ज्या दिवशी अभ्यास करून यायचा नाही ना, त्या दिवशी सरांचा मार खायचा. आणि योगायोग बघा, त्याच सरांची गाडी पंचर व्हायची. मग परत याच्या दुकानात पंचर काढायला.